रत्नागिरीमध्ये भव्य दिव्य बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं या शर्यतीला पाहण्यासाठी रत्नागिरीकरांची प्रचंड गर्दी व उत्साह दिसून आला या कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री तसेच रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती दर्शवली होती यावेळी उद्योगमंत्र्यांनी या कार्यक्रमाच्या नियमावलीचं कौतुक केलं या बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेला स्पर्धा न मानता एक खेळ म्हणून याकडे बघितलं गेलं पाहिजे तसेच रत्नागिरी येथील आयोजित बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेला बघता महाराष्ट्रातील इतर स्पर्धा याचा आदर्श घेतील असं या

हा जो अतिशय महत्वाचा हो तुम्ही नियम ठेवलेला आहे हा माझ्या दृष्टीला अतिशय महत्वाचा आहे आणि त्याबद्दल देखील मी तुमचं आणि मला सगळ्या संघांना देखील आणि त्यांच्या मार्गांना देखील विनंती करायची आहे की ह्याकडे आपण खेळ म्हणून बघितला पाहिजे खेळ म्हणून बघत असताना बैलाला इजा करणं त्याला टोचणं त्याची शेपटी फिरगळण शेवटी ते मुक जनावर आहे त्याला देखील आपण मुक्त असते खेळायला दिलं पाहिजे पण मला खात्री आहे या स्पर्धेचा आदर्श अतिशय चांगला आदर्श महाराष्ट्रातल्या बाकीच्या स्पर्धा घेतील त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही पुन्हा एकदा रोशन शेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो प्रत्येक गाडीवाल्याने आपल्या इथे आल्यानंतर I you.